नमस्कार, मी हरिश्चंद्र. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कागदाचं विमान कसं तयार करतात. प्रथम घेतला आहे ए फोर साईजचा हा पेपर. त्याला पहिला एक फोल्ड मारला, नंतर ओपन केलं आणि बरोबर मधल्या रेषेवरती हा घेतलाय दुसरा फोल्ड. नंतर आणखी एक फोल्ड ह्या बाजूनी, त्याच्यानंतर हा आणखी एक फोल्ड. हे बरोबर या लाईनच्या बरोबर सेंटरला आलं पाहिजे. एवढं तयार झाल्यानंतर याला इकडून असा फोल्ड मारायचा आहे. हा दुसरा फोल्ड दुसऱ्या बाजूने. हे असं तयार झाल्यानंतर हे इकडून खालून एक फोल्ड मारायचा. हे एवढं तयार झाल्यानंतर या मधल्या लाईनवरती असं बेंड करायचं. हे एवढं तयार झाल्यानंतर असं करायचंय, हा फोल्ड मारायचा आहे, मग दुसऱ्या बाजूने मारायचा आहे. हे असंही तुम्ही विमान हवेत उडवू शकता किंवा ह्याला कट करायचे. हे झालं आपलं विमान तयार. त्याला असं धरून आपण उडवू शकतो. हवेमध्ये छानपैकी उडतंय. धन्यवाद.